हा बालमित्रांनो, आज आपण एक भाषिक खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे वाक्य एक प्रश्न अनेक. फळ्यावर मी एक वाक्य लिहून दिलेलं आहे. कोणतं वाक्य वाचन करून दाखवा बरं सगळे मिळून.
लीलाला कोड्या काढण्याची हौस होती.
बरोबर, लीलाला कोड्या काढण्याची हौस होती हे वाक्य आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, या वाक्यावर आधारित प्रश्न तयार करायचे आहेत. प्रश्न असे तयार करायचे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर या वाक्यामध्येच असायला हवं. लक्षात आलं? प्रश्न तयार करणार मग? हा, चला मग तुम्हाला दोन मिनिटाचा वेळ देतो मी. चला प्रश्न तयार करा. सगळ्यांनी प्रश्न तयार करायचे. हा, झाले का रे प्रश्न तयार? बर, प्रत्येकाने एक एक प्रश्न तयार करून दाखवायचा आहे. सुरुवातीला मुलींचा गट पुढे या. सुरुवातीला तयार केलेला प्रश्न कोण वाचन करून दाखवत आहे? हा चल ईश्वरी चल.
लीलाला कशाची हौस होती?
बरोबर, चल पुढील प्रश्न निर्जा.
खोड्या काढण्याची कोणाला हौस होती?
छान. तेजल, तू कोणता प्रश्न तयार केलाय वाचन करून दाखव, पुढे ये.
या वाक्यातील मधला शब्द कोणता?
छान. प्रतीक्षा, तू कोणता प्रश्न तयार केलाय?
हे वाक्य कोणत्या काळातील आहे?
अरे वा. हां तृप्ती, तुझा प्रश्न वाचन कर.
या वाक्यात दोन अक्षरी शब्द किती आहेत?
छान, वेगळा प्रश्न तयार केलाय बघ. राधिका, तू चल.
या वाक्यातील क्रियापद कोणते?
या वाक्यातील क्रियापद कोणते? छान. हा,
या वाक्यात जोडाक्षरे किती आहेत?
या वाक्यात जोडाक्षरे किती आहेत? छान. संध्या,
या वाक्यात दोन मात्रे असलेले शब्द किती आहेत?
छान. श्रेयानी,
या वाक्यात नाम कोणते आलेले आहे?
या वाक्यात नाम कोणते आलेले आहे? छान.
या वाक्यातील उजवीकडून तिसरा शब्द कोणता?
या वाक्यातील उजवीकडून तिसरा शब्द कोणता? अरे वा, वेगवेगळे प्रश्न तयार केलात बघा. आता मुलींनी खूप छान प्रश्न तयार केलेत. यानंतर मुलांचा गट. चला मुलं, आतिक चल, तू कोणता प्रश्न तयार केला आहे वाचून दाखव.
या वाक्यातला हे अक्षर किती वेळा आलेले आहे?
छान. हा रोहित, तू प्रश्न वाच.
या वाक्यात दुसरी वेलांटी असलेले शब्द किती आहेत?
छान. विश्वराज, तुझा प्रश्न वाचन करून दाखव.
या वाक्यात एकूण शब्द किती आहेत?
एकूण शब्द किती आहेत? छान. स्वराज,
या वाक्यात एकूण तीन अक्षरी शब्द किती आहेत?
तीन अक्षरी शब्द किती आहेत? बर. आदित्य,
या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह आलेले आहे?
अरे वा, छान प्रश्न तयार केला आहे. विश्वराज,
या वाक्यातील डावीकडून चौथा शब्द कोणता?
चौथा शब्द कोणता डावीकडून? छान. हा, अभिनव.
या वाक्यात एकूण किती अक्षरे आहेत?
या वाक्यात एकूण किती अक्षरे आलेले आहेत? छान छान. सर्वांनी प्रश्न तयार केलेले आहेत. जवळजवळ एक वीस प्रश्न, पंधरा ते वीस प्रश्न तयार केलेले आहेत. खूप छान सर्वांनी प्रश्न तयार केलेले आहेत. सर्वांनी स्वतःसाठी एक शब्बास क्लॅप घ्यायचे.
एक, दोन, तीन, शाबास शाबास शाबास. एक, दोन, तीन, शाबास शाबास शाबास.